नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
जे नाव आपल्यापैकी प्रत्येकाच्या तोंडामध्ये आहे ते नाव म्हणजे चंद्रकांत खैरे. मी राजकारणातही नव्हतो तेव्हा हे नाव आपल्या जिल्ह्याला द्यावं अशी अनेक वर्षाची मागणी ही शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पण मला ते काही पटत नाही. म्हणजे एवढं प्रेम तुमच्यावर मतदार करतात, त्यांच्या रेट्यामुळेच तुम्ही आता या निवडणुकीमध्ये उभे आहात आणि एकदा निवडून त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या प्रयत्नातून छत्रपती संभाजीनगरला सुरू झाली आणि त्यानंतर अनेक उद्योग येण्यास सुरुवात झाली. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीनगर येथे औद्योगिकरण याला चालना देण्याचं काम त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या कार्यकाळामध्ये झालं. सिडकोचं तुमचं अद्ययावत असं सभागृह कोट्यावधी रुपये खर्च करून त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या प्रयत्नातून झालं. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे